नमस्कार मंडळी, तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. इथं मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच पाचशे ग्राम, आणि कपानं मोजाल तर चार कप भरतात हे. तर यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे चाळून घेतल्यानंतर पाणी टाकून व्यवस्थित असं हे पीठ बेटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला नंतर एक्झॅक्टली सांगते मी पाणी किती गेलेलं आहे. मी तर पहिल्यांदा एक कप घेतलेला आहे आणि नंतर दुसरा कप घेतलेला आहे. तर व्यवस्थित असं गुठळ्या न होऊ देत आहे, व्यवस्थित असं पातळसर मिश्रण बनवून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं, या पद्धतीनं बनवायचं. तर अडीच कप इतकं पाणी गेलेलं आहे. दोन वाट्यांमध्ये मी दोन दोन पळ्या मिश्रण साईडला काढलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला ना फूड कलर वापरायचा आहे थोडासा, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर वापरा, नाही वापरलं तर काहीसुद्धा हरकत नाही, पण फक्त कलर वेगळा दिसावा यासाठी मी वापरत आहे. त्यानंतर आहे तिथं बुंदीचा झाऱ्या घेतलेला आहे मी आणि कढईमध्ये तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. उकळतं तेल असावं. बुंदी तेलामध्ये सोडली का बरोबर अशी सेट होते, पाहू शकताय तुम्ही, छान अशी बुंदी तयार झालेली आहे. आणि फुल गॅस ठेवायचा, फुल गॅसवरतीच ही बुंदी तयार करून घ्यायची आहे. जास्त क म्हणजे कुरकुरीत अशी ही बुंदी तयार करू नका. तर काढून घेऊन नंतर मी कलरची पूर्ण पिवळी बुंदी आपली तयार झालेली आहे. आता इथं मी कलरची बुंदी आहे ती तयार करून घेत आहे, पाहू शकता या पद्धतीने. जरा मऊसर असेल ना तर व्यवस्थित यामध्ये साखरेचा पाक जातो आणि छान अशी बुंदी आपली तयार होते. पण जर तुम्ही कुरकुरीत होईपर्यंत जर तळले ना तर व्यवस्थित मग लाडू तयार होत नाहीत. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि इथं काजूचे जे थोडे बारीक असे तुकडे करून घेतले ते फ्राय करून घेतले. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप होतं, त्यामध्ये मी अर्धा किलो साखर घातलेली आहे, म्हणजेच पाचशे ग्राम, आणि कपानं मोजाल तर ही सव्वा दोन कप इतकं साखर आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप साखर म्हणजे पाणी घालायचं आहे आणि छान असं हे विरघळून घ्यायची साखर. उकळी आल्यानंतर यामध्ये दोन चमचे दूध घालायचं, म्हणजे जे साखरेच्या वरती जी मळी आलेली आहे ना ती पूर्णपणे निघून जाते आणि पाक एकदम छान असा आपला पांढरा शुभ्र तयार होतो. तर हे काढून व्यवस्थित बाजूला टाकायचं आहे. तर काही मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही चिकटसर असं हे पाक तयार झालेलं आहे. आपल्याला इथं एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे, पाहू शकताय तुम्ही. तर त्यानंतर यामध्ये थोडंसं लिंबाचं दोन तीन ड्रॉप टाकायचे आहेत, म्हणजे काय होतं लाडू बांधल्यानंतर आपण जे साखरवर तयार होती ना ती होणार नाही. इथं एका पाटीमध्ये मी सर्व ही बुंदी आहे ना ती काढून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतली. त्यानंतर इथं जो पाक आहे त्याच्यामध्ये वेलचीची पूडसुद्धा मिक्स केली आणि त्यानंतर ही बुंदीवरती हा पाक वतून घेतला.
आता झाऱ्याच्या साहाय्यानं छान असं तळापासून ही बुंदी आहे ते हलवून घ्यायची आहे, म्हणजे सर्वत्र एक व्यवस्थित असा पाक मुरला जातो आणि छान अशी बुंदी आपली सेट होते. मिक्स करून घेतल्यानंतर वरतून थोडंसं असं झाऱ्याच्या साहाय्यानं दाबून व्यवस्थित अशी ही बुंदी आहे ते बसवून घ्यायची आहे. त्यानंतर ताट झाकायचं आहे आणि अर्धा तास किंवा चाळीस मिनटं हे पूर्णपणे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे बुंदी छान भिजली जाते या पाकामध्ये. पाहू शकताय तुम्ही, मस्त अशी आपली बुंदी सेट झालेली आहे. जे घेतलेलं आहे लाडू बांधायला, तर अगदी इझिली असे हे लाडू वळले जात आहेत. पाहू शकताय तुम्ही मस्तच. तर आपले बुंदीचे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्ही दीपावलीला नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. अगदी मऊसूत असे हे लाडू तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.